श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या महिन्यामध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्या तसेच कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या महिन्यामध्ये रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कान्हाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. त्याचमुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिला दर गुरुवारी मार्गशीर्षचं व्रत देखील करत असतात. महालक्ष्मीचं व्रत देखील आपण मनोभावे करायचं आहे. आता आपल्याला व्रत करणे शक्य नसेल तर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा देखील जरूर करायच्याच आहे. चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरवले जातात. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सान्निध्यात येतं तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असं म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. तसेच वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचं व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये थंडीचा जोर वाढतो. तसेच लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा देखील याच काळामध्ये साजरा केला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे देखील अत्यंत फलदायी असते. महिनाभर आपण दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आता आपल्याला महिनाभर दानधर्म करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण गुरुवारी नक्कीच दानधर्म करू शकता. अगदी मंदिरामध्ये तुम्ही केळी अर्पण केली, नंतर ती गोरगरिबांना दिली तर आपल्याला भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे झाडू.
झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण आपल्या घरातील झाडू दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता झाडू आपण सहसा कोणाला देत नाही, पण नवीन कोणी राहायला आले तर आपण त्यांना झाडू देत असतो. तर आपण आपला झाडू कोणालाही द्यायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या सर्व वस्तू माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. या वस्तू देखील आपण कोणालाही द्यायच्या नाही. आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तसेच दूध असेल, दही असेल तर ते देखील आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुणालाही द्यायचे नाही. आता आपल्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले मग काय करावे, तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. मग त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिले तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशी जाता कामा नये. विशेषतः जर एखादी महिला असेल तर त्या महिलेची आपण ओटी देखील भरू शकता, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यासमोर येत असते. तर आपण आपल्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान हे आवर्जून करायचंच आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम असतात. मग अगदी कोणाचा वाढदिवस असेल किंवा लग्न असेल किंवा कोणताही कार्यक्रम असो तर अशा ठिकाणी आपण जात असतो. आता आपण जातो त्यासोबत आपण काहीतरी भेटवस्तू म्हणून देत असतो. तर भेटवस्तू देताना आपण माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती चुकूनही द्यायची नाही. अगदी चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेसंबंधी दुसरं कोणतंही साहित्य असेल, मग तामण असेल, गडवा असेल तर त्या वस्तू आपण कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. अगदी आपली सख्खी बहीण असेल तरी पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण भेटवस्तू घड्याळ देखील कुणालाही देऊ नये. घड्याळ आपली चांगली व वाईट वेळ या दोन्ही वेळा दर्शवत असतं, त्यामुळे घड्याळ कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. आता तुम्हाला भेटवस्तू म्हणून द्यायचंच असेल तर तुम्ही मग कपडे घेऊ शकता. मग तुम्ही अगदी लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाची साडी घेऊ शकता, त्या महिलेची ओटी भरू शकता किंवा शोच्या काही वस्तू असतील तर त्या वस्तू देखील तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. पण आपल्या घरातील किंवा अगदी विकत घेऊन देखील माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या वस्तू भेटवस्तू म्हणून कोणालाही द्यायच्या नाही. तसेच आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही उपवास करत असाल किंवा उपवास करत नसाल तरी पण आपण प्रत्येक गुरुवारी एक काळजी घ्यायची आहे की आपण गुरुवारी केस चुकूनही धुवायचे नाही. अगदी तुम्हाला गुरुवारी उपवास करायचा असेल तरी पण आपण केस धुवायचे असतील तर ते तुम्ही बुधवारी धुवू शकता किंवा मंगळवारी केस धुतले तरी पण चालेल, पण आपण गुरुवारी केस धुवायचे नाही. आपण गुरुवारी केस धुतले तर आपल्याला अनेक अडचणी, अडथळे, संकटांचा सामना देखील करावा लागू शकतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता मासिक धर्म असेल आणि अशा वेळेस जर आपल्याला केस धुवायचे असतील तर मग काय करावे, अशा वेळेस आपण थोडंसं बेसन घ्यायचं आहे. बेसनामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे.
आणि बेसन आणि हळद आपल्या केसांना थोडंसं आपल्याला लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मग केस धुवू शकता. मग तुम्ही गुरुवारी मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल किंवा सहावा दिवस असेल, अशा वेळेस तुम्ही बेसन आणि हळद लावून केस धुतले तर त्याचा आपल्यावरती काहीही परिणाम हा होत नाही. गुरुवार हा गुरुग्रहाचा असल्याने या दिवशी केस धुतल्यास आर्थिक संकट हे कोसळतं असे म्हणतात. म्हणून आपण विनाकारण गुरुवारी कधीही केस हे धुवायचे नाही. मग आठवड्यातून आपण दोन वेळा केस धुत असाल, मग अशा वेळेस तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी केस धुवू शकता. फक्त गुरुवारी आपल्याला केस हे धुवायचे नाही. आता गुरुवारी अगदी फरशी देखील पुसत नाही, तसेच गुरुवारी कपडे देखील धुतले जात नाही. आता प्रत्येक गोष्टीचे पालन करणे आपल्याला शक्य होत नाही, पण जेवढ्या गोष्टींचे जेवढ्या नियमांचे पालन करणे शक्य असेल तेवढ्या नियमांचे पालन आपण जरूर करावे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. अगदी तुम्हाला रोज हा नियम पाळणे शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारी हा नियम पाळायचा आहे. आपण भरपूर वेळा मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावत असतो. पण आपण काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा काळ्या रंगाची टिकली देखील आपण गुरुवारच्या दिवशी चुकूनही लावायची नाही. तसेच आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सोळा शृंगार करून पूजा सेवा केली तर ती अत्यंत फलदायी मानली जाते. सोळा शृंगार करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण कपाळाला टिकली, डोक्याला सेंदूर, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी, पैंजण तसेच हातामध्ये बांगड्या या गोष्टी आपण असू द्यायच्या आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपली साडी असेल किंवा आपले दागिने असेल तर ते कुणालाही आपण द्यायचे नाही. एखाद्या व्यक्तीला तिच्यावरती मॅचिंग होत असते म्हणून आपण देत असतो, पण असे चुकूनही करायचं नाही, कारण की आपल्या ज्या सुवासनेच्या वस्तू आहेत त्या आपणच वापरायच्या असतात. विशेषतः गुरुवारी तुम्ही या नियमाचे पालन हे जरूर करायचे आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नकली दागिने असतील किंवा नकली मंगळसूत्र तुटलेलं असेल तर ते आपण घरातून बाहेर टाकायचं आहे. तुम्ही त्याऐवजी नवीन खरेदी करू शकता, पण तुटलेले काही सौभाग्याच्या वस्तू आहे त्या तुम्ही दुरुस्त करून घ्यायच्या आहे किंवा त्या तुम्ही टाकून दिल्या तरी पण चालेल. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण अशा व्यक्तींसोबत राहायचं नाही की जे नेहमी दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल वाईट बोलत असतात. आपण त्यांच्यासोबत राहिलो किंवा त्यांच्या इथे जेवण केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच या महिन्यामध्ये घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील करू नये. आपण जर असे केले तर आपण जे काही उपवास करतो, व्रत करतो त्याकडे देखील आपले लक्ष लागत नाही व आपल्या घरामध्येच नकारात्मक ऊर्जा ही पसरत असते आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही पसरली तर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं राहील याची काळजी आपण या महिन्यामध्ये घ्यायची आहे. आपण रोज संध्याकाळी कापूर हा जरूर जाळायचा आहे. कापूर हा माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो, तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील तयार करत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.